नमस्कार, मी Sonali. आज तुम्हाला 34 साईजची Katori वाढवून दाखवते. तर जे पॅटर्न आपण पेपर पॅटर्न घेतलेले आहे त्याला फोल्ड करायचे आणि सेंटर मार्क करून घ्यायचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. अस्तरवर ठेवून घ्यायचे आणि आधीच्या कटोरीला अस्तरवर ड्रॉ करून घ्यायची. ड्रॉ करून झाल्यावर खालच्या दिशेने सेंटरपासून 1.5 इंचांनी मार्क करायचे. आजूबाजूला 1-1 इंचांनी Katori आपल्याला एक्स्ट्रा वाढवायची. तर वाढवलेल्या भागापासून कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे साईडचा. त्यानंतर दोघही साईडला 1-1 इंचांनी ड्रॉ करायचे. कटोरीचा जो वरचा Neck असतो त्या दिशेने Katori ही वाढत नसते, त्यासाठी तिरकस असे लाईन ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर खालच्या दिशेला देखील मधल्या दिशेपासून तिरकस असा कटोरीचा आकार द्यायचा आहे. तर अशी ही आपली Katori तयार करून झालेली आहे. तिला कट करून घ्यायची. ब्लाऊजला खूप छान फिनिशिंग येते अशा पद्धतीची Katori कट केली तर. त्यानंतर टक्सला देखील 1-1 इंचांनी मार्क करायचे दोघही साईडला आणि वरच्या दिशेने 2.5 इंचांचे माप घेऊन मार्क करून घ्यायचे आणि टक्स हा आपला तयार करून होतो. अशी ही Katori दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला फॅब्रिकवर Katori ही कट करून घ्यायची. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज त्वरित पाहता येतील. ऑल साईजचे पेपर पॅटर्न कट करून दाखवलेली. तर अस्तर आणि फॅब्रिक कटोरीचे पॅक करून घ्यायचे. त्यानंतर टक्सला देखील डबल शिलाई टाकून घ्यायची. म्हणजेच आपली ही Katori तयार करून झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनल.